हॅलो, नमस्कार प्रिय मित्रांनो, अनोखी लाईफमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुम्ही टॅग पाहिला असताना मराठी साहित्य, मग UPSC असो MPSC असो, त्याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे, परंतु सेल्फ स्टडी करायचे आहे ना. तर सेल्फ स्टडी का करायचे, तर तुमचे वेगवेगळे कारण असू शकतात. कोणी म्हणतं की माझं बॅकग्राऊंड literature आहे, कोणी म्हणाल की माझ्याकडे वेळ खूप आहे, कोणाला वाटेल की आणखी सेल्फ स्टडी मी चांगल्या प्रकारे करू शकतो, कोणी म्हणाल थोडी इकॉनॉमिक कंडिशन चांगली नाही त्याच्यामुळे सेल्फ स्टडीज बेटर आहे. असे विविध कारणं असू शकतात. आता सेल्फ स्टडी करायचं आहे तर मटेरियल पाहिजे है ना, ते पण सगळं व्यवस्थित म्हणजे आपल्याला अभ्यास करण्यासारखं सगळं मटेरियल पाहिजे आणि ते पण फ्रीली अवेलेबल पाहिजे. तर मग मराठी साहित्याचं कुठं आहे असं तुम्हाला वाटेलच ना, तो प्रश्न आला पण असेल, बऱ्याच वेळा तुम्ही हुडकला पण असताल. तर आज मी तुम्हाला तेच सांगत आहे की मराठी साहित्याचं जे सेल्फ स्टडीसाठी किंवा जे मटेरियल लागतं ते तुम्ही कुठून घेऊ शकता किंवा कुठून डाउनलोड करू शकता. किंवा असं समजा की मी जसं शिकवतो ना मराठी साहित्य, Ethics, निबंध, ते जेव्हा नोट्स बनवतो तेव्हा कुठल्या कुठल्या रेफरन्स वापरलेले आहेत, विशेषतः मराठी साहित्याचे कुठे रेफरन्स असतात त्याचा वापर तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर ते जर केलात तर मे बी असं पॉसिबल आहे की तुम्ही चांगल्या प्रकारे सेल्फ स्टडी कराल. सेल्फ स्टडी करत असताना एक गोष्ट लक्षात जरूर ठेवायची की होऊ शकतं की थोडासा वेळ जास्त लागतो आणि ते आपण मानूनच चालायला पाहिजे, वेळ लागतोच त्याच्यामध्ये, कारण बऱ्याच गोष्टी तुम्हाला ते एकत्रित आणण्यासाठी किंवा ते समजून घेण्यासाठी थोडासा वेळ लागतो, बाकी काहीच नाही. एकदा झालं ते काम की झालं असं समजा. तुम्ही इतरापेक्षा खूप बेटर बनता म्हणजे जर सेल्फ स्टडी जर केलात, आणि ते करणं खूप चांगली गोष्ट पण आहे, खरंच म्हणतोय मी, है ना. मी स्वतः शिकवतो है ना मराठी साहित्य, तरी पण मी स्वतःहून सांगतोय की सेल्फ स्टडी करणं हे अधिक बेटर आहे. हां, तुम्ही आन्सर रायटिंग वगैरे चेक करून घेऊ शकता, तुम्ही मला पण पाठवू शकता, त्यासाठी असं काही विशेष करायची गरज लागत नाही. ठीक आहे, तर आता पहा की सगळ्यात चांगला सोर्स काय माहिती आहे का, पहिले तर तुम्हाला अभ्यासक्रम वगैरे माहीत असला पाहिजे है ना. दुसरं तुम्हाला PYQ वगैरे त्याचं तुम्ही ॲनालिसिस केलं पाहिजे है ना. सेल्फ स्टडी करण्यासाठी ह्या दोन गोष्टी इसेन्शियल. ठीक आहे, या दोन गोष्टी काय इसेन्शियल, काय अभ्यासक्रम आणि PYQचं ॲनालिसिस स्वतः केलं पाहिजे. ॲनालिसिस कसं करायचं ते आपल्या अनोखे लाईफच्या चॅनलवर आहे, ते तुम्ही त्याच्यामध्ये पाहू शकता. ओके, आता पहिलं सुरू जे मटेरियल लागतं पेपर 1साठी, ठीक आहे, पेपर 1साठी तर तुम्ही कुठून घेऊ शकता पहा की हे जे काही यशवंतराव चव्हाण YCMची वेबसाईट आहे तिथं जर गेलात पहा, इथं तुम्हाला एक ई बुक फ्री डाउनलोड म्हणून दिसते, त्याच्यावर जर तुम्ही क्लिक केलात तर इथं खाली 8व्या नंबरला ह्युमॅनिटी आणि सोशल सायन्स म्हणून पाहायला मिळते. तर याचा डिप्लोमा UG PG याच्यामध्ये जर गेलात तुम्ही UGची पाहू शकता, PGची बी पाहू शकता है ना. विशेषतः तुम्ही PGचे पहा, PGमध्ये गेलात तर तुम्हाला एक NEP program पाहायला मिळतो किंवा त्याच्या आसपास तुम्हाला पाहायला मिळतं. पहा इथं मराठी पण ऑप्शन आहे है ना, 49 MA 49 Marathi option तुम्हाला पाहायला मिळतं. याच्यामध्ये जाऊन तुम्ही सगळ्या गोष्टी डाउनलोड करू शकता. आता अभ्यास करताना एवढंच लक्षात ठेवायचं आपल्याला की हे जे आपण अभ्यास करणार आहोत किंवा याच्यातलं जे मटेरियल आपण घेणार आहोत ते तेच घ्यायचं जे आता आपण PYQचं ॲनालिसिस केलेलं आहे. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. हे तुम्हाला मी सांगितलं की कुठून कसं जायचं आणि कुठून तुम्ही ते मटेरियल घेऊ शकता. ठीक आहे, आता हे आणखी एक तुमच्या लक्षात ठेवायला हवं की याच्यात खूप मोठ्या मोठ्या गोष्टी असतात, म्हणजे बरेच मोठं पुस्तक असतं ते. तर तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला 150 शब्दामध्ये आहे ना किंवा 250 शब्दामध्ये 300 शब्दामध्ये उत्तर लिहायचं, तर त्याच प्रकारच्या नोट्स बनवायच्या. उदाहरणार्थ भाषेचं स्वरूप आणि कार्य हा टॉपिक आहे, याच्यावर तुम्ही प्रश्न पाहिलेत कोणकोणते येणार आहेत है ना, तर त्या प्रश्नाची एक थीम तयार करायची आणि त्या प्रश्नाचं उत्तर फक्त तिथून शोधण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, तिथून शोधण्याचा प्रयत्न करायचा. हे तुम्ही जरूर लक्षात ठेवा मी काय म्हणतो ते. ठीक आहे, आज नाहीतर असं करू नका की सगळंच पुस्तकं वाचत बसले. वाचले तर चांगली गोष्ट आहे तुमच्याकडे जर वेळ असेल, पण नोट्स काढताना तेवढं लक्षात ठेवायचं की हे भाषेचे स्वरूप आणि कार्य है ना, हा टॉपिक आहे, हे प्रश्न आहेत आणि हे पुस्तक आहे, याच्यातलं आपलं काय घ्यायचं आहे. ठीक आहे, हे जरूर लक्षात ठेवायचं. आता इथं हे जर तुम्ही वापरलात चांगली गोष्ट आहे, किंवा तुम्हाला असं वाटलं की नाही आणखी थोडंसं बेटर पाहिजे, तर तुम्ही इतर विद्यापीठाला पण जाऊन अशा प्रकारे भेट देऊ शकता. मग ते शिवाजी विद्यापीठ असेल आहे ना, सावित्रीबाई फुलेचं नाही वाटतं, त्याचं इझिली अवेलेबल भेटत नाही तुम्हाला, किंवा सर्च करावं लागतं असं आहे ना. किंवा तुम्ही असं बी करू शकता की जे इतर आहेत, जसं की आपलं मुंबईचं विद्यापीठ आहे, त्याच्यामध्ये जर भेटलं तर चांगली गोष्ट आहे. अशा प्रकारे तुम्ही जाऊन घेऊ शकता. परंतु हे जे वायसीएमचं आहे ते एकदम फ्री आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. किंवा तुम्ही डायरेक्ट जरी सर्च केलात म्हणजे जस्ट गुगलवर, तर तरी बी तुम्हाला बऱ्याच अशा PDF पाहायला मिळतात. ओके, ही तर पहिली गोष्ट आहे. सपोज की तुम्हाला असं वाटतं की जे महत्त्वाचे PDF आहे ते कुठे मिळतील, तर तुम्ही हे जे टेलिग्राम चॅनल आहे ना अनोखी लाईफचं, तिथं गेल्यानंतर समोर दिसतं पहा टेलिग्राम चॅनल आहे ना, तर तिथं गेल्यानंतर इथं तुम्हाला एक 215 फाईल्स पाहायला मिळतात. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही जाऊ शकता की कोणकोणत्या जे असतील ते तुम्ही घ्या आणि जे पाहिजे ते तुम्ही त्याच्यामध्ये याचा वापर करू शकता. ठीक आहे, हे कशाचं आहे, आपलं अनोखी लाईफचं टेलिग्राम चॅनल. ठीक आहे, इथं पण तुम्हाला ते पाहायला मिळतं. त्याच्यानंतर आता पहिली गोष्ट काय झाली की आपण काय केलं, अभ्यासक्रम पाहिला, PYQचं ॲनालिसिस केलं, स्वतः करायचं बरं का, दुसऱ्यावर अवलंबून नाही आहे. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे मटेरियल आहे. आता तुम्हाला अभ्यास करण्यासाठी बरेच रेफरन्स व्हिडिओ लागतील. ठीक आहे, रेफरन्स व्हिडिओ लागतील ना, तर हे अनोखी लाईफचं यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला मिळतं आहे ना. आपण दुसऱ्याबद्दल बोलत नाही, आपण पाहायच्यामध्ये तुम्हाला जेवढे काही पाहायला मिळतं. उत्तर लेखन FAW series म्हणजे फ्री आन्सर रायटिंग सिरीज आहे 2025ची, 2024ची, 2023ची, म्हणजे उत्तर लेखनासाठी काही प्रॉब्लेम येईल का तुम्हाला, नाही येणार त्याच्यामध्ये. ओके, त्याच्यानंतर पहा की याच्यामध्ये मराठीचे जे पेपर आहेत, म्हणजे पेपर पहिला, पेपर दुसरा, याचे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतात. प्लेलिस्ट आहेत पहा, मराठी साहित्य पेपर 1 याच्यामध्ये किती व्हिडिओ आहेत, I think 62 video आहेत. आणि जाहीरनामा याच्यामध्ये 65 व्हिडिओ आहेत, म्हणजे सॉरी पेपर 2मध्ये 65 आहेत. म्हणजे पेपर 1 आणि पेपर 2 याचे व्हिडिओ आहेत का, तर आहेत ना, ऑलरेडी तुम्हाला दिसतात त्याच्यामध्ये. आणि याच्यानंतर आणखी जर तुम्हाला शॉर्टमध्ये पाहायचं असेल तर पहा की इथं LRP डेमोमध्ये सुद्धा तुम्हाला काही व्हिडिओ पाहायला मिळतील, किंवा संकल्पना शब्दसंग्रहामध्ये काही पाहायला मिळतील. इथं शॉर्ट रिव्हिजनमध्ये बी तुम्हाला काही व्हिडिओ पाहायला मिळतील. जसं तुम्ही शॉर्टमध्ये म्हणजे एक का रिव्हिजन कशा प्रकारचं करायचं अशा प्रकारचं बी तुम्ही ह्याच्यामध्ये पाहू शकता.
म्हणजे हे जे तुम्हाला यूट्यूबवर दिसतंय ना अनोखी लाईफचं यूट्यूब चॅनल, त्यामध्ये तुम्ही ॲज अ रेफरन्स म्हणून त्याला तुम्ही वापरू शकता. नोट्स काढताना किंवा अभ्यास करत असताना याचा मी कसा वापर करेल, म्हणजे तुम्ही पहा की मी खूप दिवस झाले शिकवतोय हे अनोखी लाईफच्या यूट्यूब चॅनलवर, त्याच्यामध्ये आणि सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. जर तुम्ही त्याच्यात म्हणजे नीट अभ्यास केला, व्यवस्थित समजून घेतलं तर तुम्हाला असं समजेल की जे जे आवश्यक असतं ते ते व्हिडिओ याच्यामध्ये आहेत. कमी जास्त प्रमाणात असतील परंतु तुम्हाला सेल्फ स्टडी करण्या जेवढं पाहिजे तेवढे आहेतच त्याच्यात. ठीक आहे, आणि पुढे मी टाकत पण राहील. तर हे मराठी साहित्य पेपर 1 पेपर 2 त्याचा तुम्ही जरूर अभ्यास करा. आणि उत्तर लेखनासाठी जसं तुम्हाला म्हटलं ना, हे FAWचा तुम्ही भाग घेऊ शकता. FAW म्हणजे काय, फ्री आन्सर रायटिंग सिरीज, ज्याच्यामध्ये मराठी साहित्य आणि मराठी साहित्य Ethics निबंध या तिन्हीचे पण उत्तर आहे त्याच्यामध्ये, एक सॅम्पलिंग म्हणून तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, तर हे कळलं असेल आता, म्हणजे तुम्हाला फ्री नोट्स कळल्या, वायसीएमची वेबसाईट आहे, रेफरन्स कळला की अनोखी लाईफचे हे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यामध्ये, म्हणजे याच्यात असं काही ठेवलं नाही आहे की तुम्हाला कमी सांगितलेलं आहे आणि पेडवाल्याला जास्त सांगितलेलं आहे, असं नाही आहे. फक्त त्याच्यामध्ये थोडंसं एक डिटेल असतं आहे ना, इथं जेवढं आवश्यक आहे तेवढं यूट्यूब चॅनलवर आहे. परत एकदा सांगतो, अनोखी लाईफच्या यूट्यूब चॅनलवर आहे, तुम्ही त्याचा व्यवस्थित वापर करा. ठीक आहे, तर हा भाग झाला. त्याच्यानंतर सपोज की तुम्हाला असं वाटलं की सगळ्या गोष्टी कलेक्टेड मटेरियल पाहिजे असेल तर हे अनोखी लाईफचं वेबसाईट आहे, तसंच ॲप पण आहे. तुम्ही म्हणसाल सर तुम्ही स्वतःची जाहिरात करताय असं म्हणत असाल, आता जे फ्री आहे ते सांगतो ना मी, तुम्हाला असं वाटू बी शकतं ना की अरे हे सर आपलीच जाहिरात करतात, पण मी फ्रीमध्ये शिकवतो, म्हणजे अगोदर शिकवलेलंच आहे म्हणून तुम्हाला सांगतो याच्यामध्ये, फक्त तुम्हाला माहीत नसेल, जे नवीन येतात त्यांना माहीत नसेल की हां इथं असतं म्हणून. ठीक आहे, तर ही जी आहे ना याच्यामध्ये तो जर तुम्ही गेलात, विशेषतः ॲपमध्ये गेलात मग तिथं सगळं सोपं पडतं है ना. तिथं एक बॅच आहे पहा, त्याचं नाव आहे इसेन्शियल मटेरियल म्हणून. ठीक आहे, तिथं तुम्हाला पाहायला मिळतं ते इसेन्शियल मटेरियल, इथं तुम्हाला हुडकून द्यावं लागतं ते है ना आहे. तर इसेन्शियल मटेरियलमध्ये जर तुम्ही गेला त्याच्यामध्ये मराठी साहित्य एक ऑप्शन असतं, दाऊच का तुम्हाला कुठं आहे ते FREE Material, इथं आहे पहा FREE Material UPSC MPSC, याच्यामध्ये काय काय आहे, ओपन हो, हां ठीक आहे, हो का इथं आहे पहा समोर दिसतं ना एसेन्शियल मटेरियलमध्ये आहे ना. एसेन्शियल मटेरियलमध्ये जर तुम्ही गेलात हे तर तुम्ही पाहू बी शकता, प्रश्नपत्रिका विश्लेषण, बाकी सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे जास्त काही सांगायची गरज नाही आहे. याला काय झालं, ओपन का होत नाही आहे, नेट स्लो चालतंय. पहा हे ओपन करून पहा, ओपन होते, असं होत नाही असं नाही. गेट this कोर्समध्ये, हां गेट this course असं जावं लागतं वाटतं, <laughs> माझीच वेबसाईट आहे पर असं होतं बघा. ठीक आहे, तर याच्यामध्ये जर तुम्ही गेलात या कंटेंटमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता की काय काय आहे याच्यामध्ये. पहा कंटेंटमध्ये जा, कंटेंटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ही पाहायला मिळतं मराठी साहित्य एक ऑप्शन आहे ना. तर इथं मराठी म्हणजे महाराष्ट्र बोर्डचे बुक्स वगैरे सगळं पाहायला मिळतं. इसेन्शियल मटेरियल तुमच्यासाठी हे स्पेशल केलेलं आहे. तर हे सगळं फ्रीच आहे, है ना. मराठी साहित्यामध्ये गेलात तर तुम्हाला PYQ एकाच ठिकाणी सगळे पाहायला मिळतील आणि अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका वगैरे आहे ना. म्हणजे इथं 18 फाईल्स आहेत, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की एक 10-15 वर्षाचे तर प्रश्नपत्रिका त्याच्यामध्ये आहेत त्याच्यात. ओके, आणि याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आणखी टाकला जाईल. ठीक आहे, तर हे आहे याच्यामध्ये. तर इथं पण तुम्ही एकत्रित हे कंटेंट घेऊ शकता. त्याच्यानंतर काय झालं, काय काय पाहिलं आपण, YCMची वेबसाईट पाहिली किंवा इतर विद्यापीठच तुम्ही त्याच्यामध्ये पाहू शकता. त्याच्यानंतर अनोखी लाईफचा व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा समजून घेण्यासाठी की अभ्यास कसा करावा किंवा त्याच्यातले नोट्स वगैरे कसे बनवावे, आन्सर रायटिंग कशी करावी, यासाठी काय अनोखी लाईफचं यूट्यूब चॅनल तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर ते मटेरियल जर आणखी PYQ वगैरे एका जागी पाहिजे असेल तर तुम्ही हे पण इसेन्शियल मटेरियल हे वापरू शकता. ॲप डाउनलोड करा किंवा वेबसाईटवर जा. त्याच्यानंतर विकासपीडिया आहे बा, थोडं ॲडव्हान्समध्ये जाण्यासाठी किंवा इतर जास्त माहिती घेण्यासाठी तुम्ही विकासपीडियावर सर्च करू शकता. जे तुमचा टॉपिक आहे तो टॉपिक्स इथं टाका, जो असेल तर तुम्हाला इथं लगेच तो धावतो याच्यामध्ये. ठीक आहे, विकासपीडिया पण तुम्ही हे सर्च करून हे पाहू शकता. पण ही चांगली वेबसाईट आहे, त्याच्यावर तुम्ही त्याचा वापर जरूर करा. त्याच्यानंतर मराठी साहित्य विश्वकोश ही जी एक वेबसाईट आहे त्याचा पण तुम्ही वापर करू शकता. ठीक आहे, आता हे प्रथम आवृत्ती असेल काही असेल त्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट सर्च करायचं, जे सर्च करायचं म्हणजे उदाहरणार्थ मराठी साहित्य, दलित साहित्य, मराठी विश्वकोश असं जर सर्च केलं तर तुम्हाला ते पाहायला मिळतं. ठीक आहे, हे करू शकता वापर. सेल्फ स्टडी करायचं तर असंच करावं लागेल ना, त्याच्यामध्ये जे जे आपला कंटेंट जिथून जिथून मिळेल तिथून तिथून अभ्यास करायचा. पण हे केल्यानं काय होतं माहिती आहे का, इतरापेक्षा तुम्ही बेटर बनता. म्हणजे तुमचं जे मटेरियल आहे ना एकसारखं नाही आहे, वेगळं आहे. ठीक आहे, आणि या सगळ्या अभ्यासामधून तुमची एक अशी एक चौकस बुद्धी निर्माण होते किंवा उत्तर लिहिण्याची वेगवेगळी शैली निर्माण करते म्हणजे आहे ना. तर हे सेल्फ स्टडीचा फायदा अधिक आहे, खरंच आहे, उगाच कशाला त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला सपोज आता बऱ्याच वेळा पेपर 2ला जरा जास्त म्हणजे हे येतं, हां तुम्ही असं म्हणू शकता की प्रॉब्लेम येतात त्याच्यामध्ये. आणि पेपर 2साठी असं काही बी नाही, मार्केटमध्ये नाही ना पुस्तक कुठे पण असं नाही की जे तुम्हाला कामाला येईल त्याच्यामध्ये, है ना. म्हणजे तुम्ही पुस्तक वगैरे असं म्हणत असाल तर मी सगळे असं वाचूनच बसलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला असा कंटेंट नाही मिळणार की ते पुस्तक घेतल्यानं तुमचा जास्त फायदा होईल. थोडाफार होतो पर जास्त फायदा होणार नाही. ठीक आहे, आता त्यासाठी तुम्ही काय करू शकता पहा, जे पुस्तकं आहेत ना, कोणते पुस्तकं जे आपल्या पेपर 2चे जे 19 पुस्तकं आहेत ते डायरेक्ट तुम्ही मागवा. ठीक आहे, त्याचा 2-3 वेळेस तुम्ही स्टडी करा, त्याचा अभ्यास करा, कारण ते अवघड काहीच नाही आहे. ठीक आहे, अवघड असं तुम्हाला वाटतं फक्त ते अरे एवढा मोठा कविता संग्रह आहे, आहे ना, त्याच्यात एवढ्या मोठ्या कविता आहेत, मी कसा अभ्यास करू, मला कसं समजेल, त्याचा रसास्वाद कसा करायचा.
असं होतं ना. त्यासाठी यूट्यूब चॅनल आहे, त्याचा तुम्ही रेफर करा, त्याच्यात सगळं सांगितलेलं असतं कुठून. तुम्ही जर व्यवस्थित रेफर केलात अनोखी लाईफचं चॅनल त्याच्यामध्ये, तर तुम्हाला सगळं समजून जाईल की सगळं फ्रीमध्ये आहे म्हणून. ठीक आहे. फक्त आता आपल्याला इतकी सवय लागली आहे ना फ्रीची, म्हणजे काय म्हणतात त्याचं आयतं घ्यायची, की सगळंच ताटामध्ये असं वाटतं है ना. ज्याला सेल्फ स्टडी करायची त्यांनी याची अशी अपेक्षा कधीच ठेवायची नाही की सगळं आपल्या ताटामध्ये मिळेल म्हणून, है ना. आपल्या ताटामध्ये आणावं लागतं, त्यासाठी मेहनत करावी लागते. ठीक आहे. जसं की भाकर बनण्यासाठी काय करतं, भाकर बनण्यासाठी अगोदर सुरुवात काय त्याच्यामध्ये बीज पेरावं लागेल, है ना. तिथून ज्वारी येईल, त्याच्यानंतर ती ज्वारी आल्यानंतर ते सगळं सहन करून वगैरे मग त्याची कापणी खुडणी वगैरे होऊन मग त्याचं पीठ बनल, मग ती भाकर करावी लागेल, मग तुमच्या ताटात येईल. ठीक आहे, असं होतं ना त्याच्यामध्ये. आणि ती मेहनत वेगळीच असते. ठीक आहे. आणि ती मेहनत खरी कामाची पण असते आणि ती तुम्हाला म्हणजे ते एक प्रकारचा वेगळाच आनंद देते मित्रांनो. असं तुम्हाला वाटत असेल की सेल्फ स्टडी केल्याचा म्हणजे वेळ खूप लागतो, फायदा कमी, असं नाही आहे. खरंच जास्त फायदा आहे. माणूस वेगळाच बनतो बरं का, सेल्फ स्टडी करणारा माणूस वेगळाच असतो. त्याच्यामुळे जरूर प्रयत्न करा, काही हरकत नाही आहे. वेळ तर जाणार आहे, असं काय जाणार आहे आपलं <laughs> है ना. असं काय आपल्याकडे नाहीच काही असं तर जाईल काय, नाही जाणार, वेळ जाईल, जाऊ द्या, काय फरक पडतं, है ना. काय फरक पडतं, काय फरक पडत नाही असं. म्हणजे काही लोकांनी वेळाला असं म्हटलं की म्हणजे time is very important, very, अरे नाही, एवढा काही नाही असं आहे ना, त्याचा हाहाकार माजवायला. ओके, त्याच्यानंतर ही शोधगंगा एक वेबसाईट आहे पण याच्यामध्ये काय होऊ शकतं, म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की जे आपले पेपर 2चे लेखक आहेत त्यांचं नाव इथं टाकून बघायचं किंवा त्यांचं पुस्तकाचं नाव टाकून बघायचं. मे बी पॉसिबल असतं की कुणी ना कुणी त्याच्यावर PhD केलेली असते किंवा शोधनिबंध काहीतरी पाठवलेला असतो. पॉसिबली तुम्हाला मिळेल काही ना काही याच्यामध्ये, है ना. असं तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. मी केलं म्हणून तुम्हाला सांगतो, है ना. म्हणजे असं थोडं सांगतोय की करा म्हणजे तुम्हाला नाही मिळणार, है ना. हुडकावं लागेल मित्रांनो, है ना. तुम्ही म्हणू नका सर तुम्ही शोध करून दाखवा, <laughs> है ना. मित्रांनो मी तुम्हाला म्हटलं ना, जर करायचं असेल तर ते तुम्हाला खूप स्वतः म्हणजे विचारपूर्वक करावं लागतं. कसं करायचं म्हणजे असं मी डायरेक्टली कसं सांगणार की हे करा. सो उदाहरणार्थ तुम्हाला आठवणीचे पक्षी तुम्ही अभ्यास करताय, तुम्ही 2-3 वेळेस पुस्तक वाचले ते, है ना. आता तुम्हाला त्याच्यातलं कंटेंट पाहिजे, मटेरियल पाहिजे, तर इथे येऊन शोधायचं पहिले सुरू आहे का ते, नसेल तर कुठं असेल त्याच्यामध्ये आणखी शोध घ्यायचा, तुम्हाला खूप चांगल्या प्रकारचा अनुभव येतो तो. ठीक आहे. आता हे सगळे वेबसाईट आहेत ना, हे सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. इतर पण आहेत, जसं की इतर पेपर वगैरे तुम्हाला छोट्या छोट्या बातमी देतील, परंतु ते तितकं देणार नाही जितकं तुम्हाला गरज आहे त्याच्यावर. ते म्हणजे शिकवणाऱ्याला गरज लागते, म्हणजे माझ्यासारख्याला गरज लागेल की हे आपला टॉपिक शिकवायचा, मी आणखी कुठून कुठून काढू त्याला, है ना, असं होऊ शकतं त्याच्यामध्ये, पण तुम्हाला त्याची जास्त आवश्यकता नाही आहे. ओके, तर तुम्ही असं म्हणू शकता की मित्रांनो हे जे काही FREE Material आहे ना ते आहे ऑलरेडी, तुम्ही उगाच गोंधळ करताय त्याच्यामध्ये. फक्त झालं काय की ते एका जागी नाही आहे पहिली तर गोष्ट, आणि जे टॉपिक असतात ते एक पुस्तक वाचलं तरी बी त्याच्यात मिळत नाही, हा एक प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मी अगोदरच म्हटलं अभ्यासक्रम आणि PYQ हे तुम्हाला इसेन्शियल आहे. इसेन्शियलचा अर्थ कळतो ना, इसेन्शियल या शब्दाचा अर्थ तुम्हाला कळतो की ते म्हणजे लागतंच, त्याच्याशिवाय तुम्ही जाऊ शकत नाही. तुम्ही गेलात तर असं समजा की तुम्ही आभाळात उडत आहे, है ना, कुठंतरी फिरताय असं तुम्हाला आता भास होईल. परंतु जेव्हा तुम्हाला माहीत आहे की मी इथून उडतोय आणि मला तिथं जायचं आहे, मग तुम्ही बराबर जाता का नाही, तशी गोष्ट आहे याच्यामध्ये. तर ते तुम्ही ध्यानात ठेवा की मला जर सेल्फ स्टडी करायचं असेल, म्हणजे तुम्हाला जर सेल्फ स्टडी करायचं असेल तर अगोदर PYQचं अनालिसिस करावं लागतं. आता ते अनालिसिस कसं करायचं त्याचे पण व्हिडिओ आहेत ऑलरेडी अनोखी लाईफवर, है ना. Anokhi life, Anokhi life, Anokhi life, Marathi साहित्यासाठी अनोखी लाईफ. ओके, तर ते तुम्ही जरूर त्याचा वापर करा. आणि ethics Essay पण त्याच्यामध्ये आहे, म्हणजे तुम्ही तिन्हीला जर कंबाईन केलात, ethics, Essay आणि मराठी साहित्य, तर तुमचं इथं 1000 मार्काचं जे भाग आहे ना, म्हणजे 1750पैकी 1000 मार्क या चॅनलवर तुमचे कव्हर होतात, है ना. त्याचं तुम्हाला म्हणजे आपण म्हणू शकता की त्याचं बेनिफिट घेतलं पाहिजे की कसा कुठून. आणि उरलं सुरलं काही जर समजत नसेल तर मी आहेच ना, असं थोडंच आहे की मला तुम्ही फोन तेव्हाच करावा की तुम्ही माझे विद्यार्थी आहात किंवा तुम्ही पेड क्लासेस घेतला, असं काही नाही आहे ना. तुम्ही फोन करू शकता, विचारू शकता, है ना, तुमचे प्रश्न वगैरे त्या सगळ्या गोष्टी. ओके, जर सपोज मी फोन नाही उचलला तर तुम्ही मेसेज करा आणि त्याच्यामध्ये 2-4 शिव्या द्या, हे सर तुम्हाला फोन करून सुद्धा तुम्ही उचलत नाही, काय कळत नाही का तुम्हाला, <laughs> मग मी करेन तुम्हाला वापस, खरंच म्हणतोय, है ना, फ्रँकली सांगतोय ना तुम्हाला, असं बी करू शकता तुम्ही. ओके, तर मग आता तुम्हाला समजलं असेल की या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तुम्ही फ्रीली कशा प्रकारे अभ्यास करू शकता. Yes or no? Yes. Okay, तर कुठेही अडचण काही जरी असेल तर आहे मी. ओके, तर इथंच थांबूया. तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.